उल्हासनगर शहराचा शहात्तरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. उल्हासनगर शहराचा शहात्तरावा वर्धापन दिन शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर महापालिकेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त श्रीमती मनीषा आव्हाळे यांनी भूषवले. सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे वाजता राष्ट्रगीत आणि राज्यगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या पुतळ्यांना आणि संविधान उद्देशिकेच्या कोनशिलेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. हर घर तिरंगा अभियानाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी महापालिका परिसरात एक सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला होता, जिथे उपस्थितांनी फोटो काढून या अभियानाला पाठिंबा दर्शवला. त्यानंतर तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली आणि एका विशेष कॅनव्हासवर उपस्थितांनी घरोघरी तिरंगा, हर घर तिरंगा, जय हिंद असे लिहून आणि स्वाक्षरी करून देशाप्रती आदर व्यक्त केला. यावेळी आमदार श्री कुमार आयलानी, महापालिका अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दल, सुरक्षा रक्षक, वैद्यकीय पथक तसेच विविध शाळा आणि महाविद्यालयांचे विद्यार्थी यांच्यासह एक भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली महापालिका मुख्यालयापासून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत गेली, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या रॅलीतून हर घर तिरंगा, पर्यावरण जनजागृती, आरोग्य आणि स्वच्छता जनजागृती संदेश देण्यात आला. रॅलीनंतर सर्वजण विराट आंबे स्पोर्ट क्लब येथे जमा झाले, जिथे उल्हासनगर शहर स्थापनेच्या कोनशिलेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमात कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जनजागृतीपर पथनाट्ये आणि स्वच्छतेवर कविता सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. यावेळी आमदार श्री कुमार आयलानी, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर किशोर गवस, डॉक्टर धीरज चव्हाण, जनसंपर्क अधिकारी श्री अजय साबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेश शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक श्री भास्कर शिंदे यांनी केले.
Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.